हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर स्वामींच्या दर्शनाने ब्लॉगला सुरुवात करूया. तर सकाळी गेले होते मी मॉर्निंग वॉकला आणि आम्ही दोघीजणी जातो आता रोज असं ठरवले.
बघा, असं आम्ही चालून येतोय.
पाऊस जरा कमी झालेला आहे आणि पाऊस जर नसेल त्या टायमिंगला नक्की जातो.
सकाळी करत करत चालून घरी चाललोय आम्ही.
मी खूप लवकर गेलो.
आणि तिथून आल्यानंतर मला राहुलला डबा द्यायचा होता. तर स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे, त्याला चपाती आणि भाजी देणार होते. आता त्याची डब्याची तयारी चाललेली आहे आणि एका साईडला पाणी ठेवलं होतं. राहुल वॉशरूमला गेला होता त्यामुळे आणि त्याला आंघोळीला पाणी द्यायचं होतं. आणि मी आज लवकर स्वयंपाकाला सुरुवात केली होती, का तर मला जरा बाहेरही जायचं होतं. आईची तर पित्र जेवण होतं, म्हणजे आजी आजोबांचं, तर त्यासाठी मला जायचं होतं. त्यामुळे मी लवकरच आज स्वयंपाकाला सुरुवात केलेली. म्हणजे आंघोळ वगैरे नंतर करणार होते, का तर पहिली तोंड हातपाय धुवून मी स्वयंपाकाला आज सुरुवात केली. कधीच मी तसं करत नाही, पण आज खूपच उशीर होत होता, त्यामुळे मी लवकर सुरुवात केली. आणि चला आता चपाती भाजी झाल्यानंतरचं तुम्हाला सांगणार आहे राहुलचं डाएट. म्हणजे तो काय करतो, तो जिमला जातो, तर तो डाएटमध्ये काय काय घेतो ते तुम्हाला आता मी पुढं शेअर करणार आहे. तर त्याचं डाएट खूप छान आहे आणि छान असं मेहनत घेतो तो जिममध्ये. चांगल्या प्रकारे तो व्यायाम वगैरे करतो आणि जिम छान असा करत असतो. तर आता त्याला चपाती भाजी आणि बाकीची भांडी रात्री मी घासून ठेवली होती आणि आता ती मांडायची होती, पण त्याला उशीर होईल म्हणून मी पटपटपट स्वयंपाक करून घेतला आणि एका साईडला दूध वगैरे त्याला गरम करून ठेवलं. आणि तो नाश्ता वगैरे जास्त करत नाही, शक्यतो थोडंसं एक कपभर दूध पिऊन जातो. आणि 4 वाजता आल्यानंतर ओट्स बनवतो. तर ते ओट्स म्हणजे न शिजवता तो गरम दूध घालून त्यात कसं कसं बनवतो ते पुढे मी तुम्हाला सांगते. आणि त्याचे स्वप्न आहे की जिमची त्याला म्हणजे बॉडी बिल्डिंगमध्ये एक का होईना त्याला कॉम्पिटिशन त्याला जिंकायची, म्हणजे त्याचं तर स्वप्न आहे. पण आता बघू पुढे काय होतं ते. आणि जर त्याने जिंकलं तर तुमच्यावर नक्की शेअर करेल मी. आणि आता चाललेली आहे स्वयंपाकाचीच तयारी आणि आता तिकडेही जायचं आहे. आणि जरा परीला शाळेत सोडून आम्ही तसंच जाणार होतो, का तर सकाळी लवकर ते 12च्या आतच असतं, त्यामुळे मी लवकर घरातली कामं वगैरे आवरली होती. कपड्याची मशीन वगैरे झाली होती, पण मी वाळत घातली नाही, का तर उशीर होत होता. मग आल्यानंतर कपडे वगैरे वाळत घातली आणि आज मी लाईव्ह घेतलं होतं, तर सर्वांनी लाईव्हला छान असा प्रतिसाद दिला होता, तर मला खूप असं छान वाटलं. आणि आता चपाती भाजी, मटकीची भाजी आणि चपाती बनवली होती. आणि आता राहुल ओट्स कसे तयार करतो ते तुमच्यावर मी शेअर करत आहे. आणि तुमच्या मुलांनाही असं ओट्स खाण्याची सवय लावा. तर मी आज त्याला चहा आणि चपाती खायला सांगितली होती, का तर तो काहीच खात नाही, नुसतं दूध थोडंसं पिऊन जातो. तर त्याने आता ओट्स घेतलेले आणि त्यात 3-4 खजूर घेतलेले आहेत. असे 2 कट करून घेतो खजूर. तर असं 2-3 खजूर घेतो, काजू बदाम आणि एक दूध टाकून चांगलं पूर्ण मिक्स करतो. आणि पीनट बटर तो घरीच बनवतो, म्हणजे मी त्याला एकदा शिकवलं होतं, तेव्हापासून तो पीनट बटर स्वतःच स्वतः बनवून त्यामध्ये ॲड करतो. आणि ते फक्त गरम दूध असल्यामुळे पूर्ण मिक्स करून घेतो, एक जीव करायचा आणि ते झाकून ठेवतो. आणि त्यानंतर कॉलेजवरून आल्यानंतर तो तेवढंच खाऊन मग जिमला जातो. तर तुम्हीही तुमच्या मुलांना अशी हेल्दी खाण्याची सवय लावा. तर मी तुम्हाला परत दाखवते. आणि पीनट बटर, काजू बदाम आणि खजूर टाकलेले आहे. तर तेवढं एवढंच टाकायचं आणि गरम दूध घालायचं आहे त्यात. तर गरम दूध घातल्यामुळे छान असं ते एकजीव होतं आणि चवीलाही छान लागतं. फक्त साखर वगैरे नाही घालत तो, तसंच खातो. साखर चांगलीही नसती. तर आता त्यांनी दूध वगैरे घातलेलं आहे आणि पूर्ण चांगलं असं मिक्स केलेलं आहे. तर हे मी व्हिडिओ फक्त पुढे मागे झालेला आहे. आणि त्यानंतर तो कॉलेजला गेलेला आहे, आता निघाला आहे कॉलेजला. आणि त्याची आत्तापर्यंत बॉडी कशी झालेली आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. छान असा व्यायाम करत आहे तो. आणि ज्यांना इन्स्टा ID पाहिजे आहे तो माझ्या मुलाची इन्स्टा ID आहे, ज्यांना पाहिजे त्यांनी नक्की इन्स्टा ID त्याची वरची पहा आणि हे करा. त्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर मी पूजा करून घेतली देवाची. आणि देवपूजा वगैरे झाल्यानंतर परीच्या पप्पांना नाईट शिफ्ट असल्यामुळे ते उशिरा उठले त्यात जरा, आणि त्यामुळं आंघोळ वगैरे झाल्यानंतर चहा वगैरे घेतलं त्यांनी. आणि आता आईच्या घरी निघालो होतो. तिथून बरंच आहे लांब, तरी पण आता बोलवलं होतं त्यामुळे जायचंच होतं. तर आता निघालो होतं परीला तशी शाळेमध्ये सोडून मी तसं जाणार होते. आणि यावरती मी तर सगळ्यांना तुम्हाला सोबत बाय म्हणत होते, चला सोबत माझ्या म्हणून. तर आता आणि त्यात छोटीशी कुत्र्यांची पिल्लं खूप येतात आमच्या इथं. कुत्र्यांना 2-3 कुत्र्यांना अशी पिल्लं झालेली, तर खूप पिल्लं दारामध्ये येऊन बसलेले असतात सारखे. आणि परी त्यांची शूट करते. त्यानंतर मी आईच्या घरी आले होते आणि आजी आजोबांचं होतं ते मित्र, तर पाहुणे येणार होते, मग आम्ही वाट पाहत बसत होतो, थोड्याशा गप्पा मारत होतो. एका साईड ते बसलेले माझे वडील आहेत आणि एक त्या आजी आजोबा आणि वडील आणि माझे हे मिस्टर आहेत आणि आई बसली ती साईडला. आणि बाकीची माझी भावजई वगैरे आणि भाऊ ते जॉबला जातात, त्याच्यामुळे ते घरी नव्हते. त्यांनी स्वयंपाक लवकर करून गेली होती सकाळी लवकर आणि पाहुण्यांची वाट पाहत होतो आम्ही बसलो होतो. त्यानंतर मी घरी आले आणि मग आता ब्लाऊज शिवाय बसायचं होतं. तर श्रीधर दादांनी मला एक कमेंट केली होती की झेंडूचं झाड परीने लावलेलं त्यांना परत पाहायचं होतं की त्यांना व्यवस्थित दिसलं नव्हतं. ते म्हणले ते झेंडूचं झाड दाखवा, तर पुढे दाखवलेलं आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.